मुंडे आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, कारण माझ्याकडे आता फार कमी वेळ आहे आणि त्यामुळे कमी वेळेमध्ये मला पेपर लिहायचा आहे. सर्वांची मी क्षमा मागते. एवढ्या मोठ्या संख्येने या माझ्या नजरेपर्यंत दिसत इतके लोक समोरच्या बाजूला, या गल्लीमध्ये, या गल्लीमध्ये, मागच्या बाजूला, ह्या सगळे वडीलधारी मंडळी, युवा बांधव आणि खास करून इतक्या संख्येने जमलेल्या माझ्या माता भगिनींनो, हे सगळेजण समोर उभे राहिल्यामुळे तुम्हाला दिसत नव्हतं, त्याबद्दल पण मी तुमची क्षमा मागते. धनंजय भाऊनी खूप खूप विस्तृत मार्गदर्शन केलं. या परळीमध्ये जन्म माझा झाला, या परळीत मी लहानाची मोठी झाले, सरस कन्या शाळेत शिकले, सरस्वती शाळेत शिकले आणि नंतर मुंडे साहेब मंत्री झाल्यावर मुंबईला शिफ्ट झाले. पण परळीशी नातं हे कायम राहिलं आणि हे नातं मी परळीची पहिली, परळी मतदारसंघ झाल्यावर पहिली आमदार बनण्याचा मान तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, मुंडे साहेबांच्या पुण्याने मला मिळाला. दुसऱ्यांदाही मी आमदार झाले, पण माझे वडील माझ्या बरोबर नव्हते आणि तिसऱ्यांदा तुम्ही तुम्ही मला आमदार न करता धनुभाऊला आमदार केलं. मग आम्ही म्हणलं आता हे आपण खो खो खेळण्यापेक्षा एकदाचा हा विषय मिटवला पाहिजे. त्यामुळे योगायोगाने आमची युती झाली राष्ट्रवादीची आणि भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रामध्ये, आणि धनंजय माझा भाऊ हे सिटिंग आमदार असल्यामुळे ही जागा आता काय करायची, शेवटच्या मीटिंग पर्यंत आमचं चाललं होतं, पण मी एका शब्दाने त्याचा विषय नाही घेतला. मी म्हणलं आता धनंजयकडे न राहू द्या, कारण आमच्या आता इच्छा आहे की आमच्या युद्धामध्ये मोठे मोठे दोन राजे जेव्हा लढतात तेव्हा खूप सैन्य मरत असतं, खूप कुणाचाच फायदा होत नाही. म्हणून आम्ही ठरवलं की आपण युद्ध करण्यापेक्षा आपण एकत्र राहिलो तर आपलं आपण जिंकू न जिंकू परळी जिंकेल, परळीचा विकास जिंकेल आणि परळीचं भविष्य जिंकेल. आपण आपल्या संस्कारात वाढलो. हे गणेश पार्कची सभा हे पण आमचा संस्कार आहे. इथे मुंडे साहेबांची प्रत्येक सभा व्हायची, हे मुंडे साहेबांचं परळी आहे आणि इथून या प्रत्येक सभेतून आम्हाला विजयाचा आशीर्वाद मिळाला. आणि या देवासमोर आपण नेहमी प्रार्थना करतो, आपल्या संस्कारात आहे शुभं करोती कल्याणम, आपण रोज संध्याकाळी म्हणतो. आपण ईश्वराला सांगतो, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. माझं साधं गणित आहे. मला एकाने प्रश्न विचारला फार मोठ्या माध्यमातल्या अत्यंत मोठ्या व्यक्तीने की एवढा संघर्ष, एवढ्या खोट्या गोष्टी तुम तुझ्या बाबतीत घडल्यावर तू काय करते? मी एवढंच सांगते की मी सत्य बोलते.
ते कडू वाटलं त्याला वाटू द्यावं, कारण जो असत्य असतो त्याला कडू वाटतं, जो सत्याच्या बाजूने असतो त्याला ते गोडच वाटतं. त्यामुळे आपल्याला एक बाजू ठरवायची म्हणजे आपण सत्याची बाजू घ्यायची. दुसरं, आपल्या मनामध्ये क्षमा असली पाहिजे, कारण क्षमे क्षमा ईश्वराने सांगितले क्षमा करावी. यांनी मला त्या वर्षी असं म्हणला होता, यांनी माझ्यावर आरोप केला होता, तो मला भांडला होता, या कुठल्याही गोष्टी न मानता क्षमाशील राहिलो तर आपण पुढे जात असतो. आणि म्हणून या दोन गोष्टी घेऊन मी जीवनामध्ये काम करत असते. आणि मी कधीही मनामध्ये द्वेष ठेवत नाही आणि कधीही सुडाचं राजकारण मी करत नाही. माझ्या वडिलांनी गोपीनाथ मुंडे साहेबांनी मला शिकवले बेरजेचं राजकारण करायचं आणि परळीच्या विकासाची बेरीज म्हणजे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी एकत्र येणं हे राजकारण आमचं आम्ही करत आहोत. हे एकमेकांविरुद्ध करण्यापेक्षा एकमेकांच्या सोबत तुमच्या यशासाठी करायचा हा निर्णय हा परळीच्या भवितव्याच्या दृष्टीने अत्यंत अत्यंत महत्वाचा आहे. आणि दुसरं माझ्या जीवनामधलं फार मोठं मी तुम्हाला सांगते गुपित, आपल्या आजूबाजूला सगळे आनंदी असले, सगळे सुखी असले की आपण सुखी राहतो. आता आपल्या आजूबाजूला अंधकार आहे आणि आपण घरामध्ये मोठा जनरेटर लावला तर लोक आपल्याकडे राग राग बघतात. आपल्या आजूबाजूला सगळीकडे आतला विश्व दारिद्र्य आहे, आपण सोन्याने स्वतःला मढवून घेतलं तर लोक आपल्याकडे संतापाने बघतात. त्यामुळे आपल्या आजूबाजूचे लोक सुखी राहायला पाहिजे. त्यांच्या हातामध्ये किमान त्यांना आवश्यक त्या गोष्टी पाहिजे, त्यांना अन्न पाहिजे, वस्त्र पाहिजे, निवारा पाहिजे, रोजगार पाहिजे. या सगळ्या गोष्टी जर दिल्या तर आपोआप गोष्टी सगळ्यांसाठी चांगल्या होतात. मला जर एका तराजूमध्ये कोणी करोडो रुपयाची संपत्ती ठेवली आणि एका बाजूला सन्मान ठेवला तर मी नेहमी सन्मान निवडलाय आणि तो सन्मान माझ्या परळीला मिळावा ही माझी इच्छा आहे. तो सन्मान आपण आमच्या पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी आणि त्यांच्या समवेत उभ्या असलेल्या कमळाच्या फुलावरच्या, घड्याळीच्या चिन्हावरच्या आणि धनुष्यबाणावरच्या चिन्हावरच्या सर्व उमेदवारांना द्या अशी हात जोडून मी आपल्याला विनंती करते. परळीचा विकास आधी काय झालं नंतर काय झालं ह्याच्यात न जाता इथून पुढे कसा होईल जर एका शब्दात सांगायचंय तर अक्षरशः आपल्याला विश्वास नाही बसणार इतका चांगला विकास परळीचा होईल. धनुभाऊचं तर राजकारण जिल्हा परिषद पासून सुरू झालं, मी डायरेक्ट आमदार झाले आणि या परळीमध्ये पहिल्यांदा नगरोत्थान असेल, बायपास असेल, परळीच्या पाणीपुरवठ्याच्या योजना असेल याची सुरुवात झाली आणि मला आनंद आहे की काम सगळं धनुभाऊच्या काळात द्विगुणित झालं, अधिकचे पैसे आले आणि परळीचा विकास झाला. तसंच जसं जनतेच्या विषयी तर तसंच कार्यकर्त्यांविषयी आहे. सर्व कार्यकर्ते सर्व जवळपास सारखे असले ना तर सुखाने नांदता येतं. एक कार्यकर्ता जास्त एक कार्यकर्ता कमी की आमच्या डोक्याला ताण होतो. त्यामुळे जवळपास माझा तो प्रयत्न असतो की सगळ्यांना सारखा न्याय द्यायचा. त्या न्यायाची भूमिका घेण्याचा स्वभाव असल्यामुळे परळीच्या विकासाच्या न्यायाच्याच बाजूने पंकजा मुंडे उभी राहील आणि त्यांच्यासाठी काम करेल हा विश्वास मी तुम्हाला देते. आता आमचे पद्मश्रीताई नगराध्यक्ष होणार याच्यात माझ्या मनात शंका नाही. धनुभाऊंच्या मनामध्ये ब्लू प्रिंट आहे परळीच्या विकासाची आणि ती ब्लू प्रिंट आहे, त्याच्यामध्ये माझ्या काही आयडियाज असतील, आम्ही दोघं चर्चा करून या परळीला एक सुंदर परळी, स्वच्छ परळी, निरोगी परळी आणि सुरक्षित परळी करू. कारण शेवटी एक आपल्या घराचं आपल्यालाच रक्षण करावं लागतं. बाय आईची माया दाईला येत नाही. कोणी काही म्हणलं तरी ज्या परळीच्या मातीत गुडघे फुटणारे आम्ही, या परळीमध्ये लहानाचे मोठे झालेलो आम्ही आणि मुंडे साहेबांच्या निमित्ताने सदैव समाजासाठी काम करणारे आम्ही जर एकत्र आलो तर याच्यामध्ये भलं कोणाचं होणार आहे तर ते धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेपेक्षा परळीचं भलं होणार आहे. हा वैद्यनाथाच्या साक्षीने मी आपल्या सर्वांना शब्द देते. मग परळीमध्ये बचत गटाची चळवळ असेल, या लाडक्या बहिणींना नुसतं पंधराशे रुपयावर नाही चालणार. या लाडक्या बहिणी या लखपती बहिणी झाल्या पाहिजे, आमच्या मोदीजींचा आदेश आहे आणि त्यामुळे त्या लखपती झाल्या पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही काम करणार. सर्व धर्माला सोबत घेऊन, सर्व जातींना सोबत घेऊन काम करण्याचा तर आमचा वारसाच आहे. अहो मुंडे साहेब वारले तर ज्याला पहिला हार्ट अटॅक आला आणि जागीच ठार झाला तो एक मुसलमान माणूस होता की मुंडे साहेबांवर इतकं प्रेम तो करत होता की मुंडे साहेबांच्या जाण्याची धक्का त्याला बसला. इतकं प्रेम आपल्या सर्वांनी आमच्यावर केलं आणि आम्ही आपल्यावर केलंय. बस याच्या प्रेमाची पावती आहे. उद्या आपण सर्वजण आमच्या पद्मश्री भैया धर्माधिकारी आणि आमच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा, त्यांना आशीर्वाद द्या. कोणी इकडं तिकडं थोडं अपक्ष थोडं कपक्ष काही नका करू, गपचूप या तीन चिन्ह बघा. माझ्या आणि तुमच्या दोघांनाही सांगायले, कार्यकर्त्यांना सुद्धा, तो मला आवडत नाही तो मला आवडत नाही असं काही नाही. चिन्ह बघा, घड्याळ बघा, धनुष्यबाण बघा आणि कमळ बघा, हे तीनही चिन्ह बघा, बाकी काही बघू नका. बटन दाबा आणि तुमचं हे बटन म्हणजे विकासाचं बटन आहे, तुमच्या उज्ज्वल भविष्याचं बटन आहे, एवढा विश्वास मी तुम्हाला देते. धन्यवाद देते.
मी आपल्या सर्व.